अंबड पोलीस ठाण्याकडील गुन्ह्यामधील जमा झालेला मुद्देमाल फिर्यादींना केला परत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने पोलीस आयुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस अधिकारी अंमलदार यांच्या उपस्थितीत अंबड गुन्हे शोध पथकाने उघडकीस आणलेल्या 15 गुन्ह्यातील मद्यमान माननीय न्यायालय यांच्या आदेशाने सुमारे 42,36,000 रुपये 500 रुपये किमतीचा मुद्देमाल फिर्यादींना सन्मानाने परत करण्यात आला.
आज अंबड पोलीस स्टेशनच्या वतीने 1 तारखेपासून 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबरपर्यंत जे डिटेक्शन झालेलं आहे, गुन्ह्यांची उकल झालेली आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही आज टोटल 43 लाखाचा मुद्देमाल परत केलेला आहे. त्याच्यामध्ये 200 ग्रॅम सोनं आहे, 200 ग्रॅम चांदी आहे, 3 टू व्हीलर आहेत आणि 2 फोर व्हीलर आहेत आणि काही चोरीच्या मुद्देमाल आहे तो आम्ही परत केलेला आहे. माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्री काळे सर आणि अंबड डिव्हिजनचे सहाय्यक पोलीस आयुक्त बारी सर, आमचे डिटेक्शनचे अधिकारी वगैरे यांनी सर्वांनी मिळून या सदर कार्यक्रमामध्ये भाग घेतला होता. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या आदेशान्वये तसेच गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त माननीय किरण चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचे गुन्हे हे ओपन करण्यात आलेले आहेत. आतापर्यंत आम्ही मागच्या महिन्यामध्ये 16 गुन्हे ओपन केलेले आहेत. 16 गुन्ह्यांमध्ये 43 लाखाचा मुद्देमाल आम्ही परत केलेला आहे आणि जे जे ज्यांचा मुद्देमाल चोरीला गेला होता त्यांनी पोलीस प्रशासनाचे आभार मानले.
घरी आले आणि प्रत्येक गोष्ट इतकी बारीक बघितली साहेबांनी आणि साहेबांनी प्रॉमिस केलं की भेटणार. त्याच्यामुळे माझं जे रडू होतं ना ते अगदी म्हणजे नाहीसं झालं. लग्नात पण दागिने मिळाले नव्हते, पण आज यांच्याकडून गेलेल्या दागिन्यांची म्हणजे आशा सोडलेली होती, पण आज असं वाटलं की नाही, मला कन्यादान झालेले आज. <laughs> आणि सर्व सर्व साहेब म्हणजे आता मला तर सगळ्यांचे काही नावं नाही माहिती, हे सगळे मुलीच्या कॉन्टॅक्टमध्ये होते. मी नोकरीला असल्यामुळे मला वेळ मिळत नव्हता, पण ते वारंवार येत होते आणि खूप त्यांचे फोन चालू होते, इतके फिरत होते, अक्षरशः वाईट वाटत होतं मला की अरे खरंच म्हणजे ते म्हणतात ना की स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तर आत्ता मला कळालं की खरंच यांची सेवा कशी असते. आणि यांचा ना आपला खूप संबंध येत नाही, आपण यांच्याशी दुरूनच फक्त हाय बाय करत असतो, घाबरत असतो यांना फार. मी स्वतः खूप घाबरते यांना. आणि जेव्हा आता असं वाटलं ना की भेटलं, तेव्हा यांच्याबद्दलचे अट्रॅक्शन झालं ना आता की सॅल्यूट आहे त्यांना सगळ्यांना.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, गुन्हे पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पाडोळकर, पोलीस हवालदार योगेश देसले, राहुल जगझाप, पोलिसांमधील वैभव एखंडे, सचिन करंजे, मयूर पवार, अनिल गाडवे, तुषार मते, संजय सपकाळे, फरीद इनामदार, समाधान शिंदे, केशव ढगे, सागर जाधव, प्रवीण राठोड, संदीप भुरे आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.